मंडळी, महाराष्ट्राची जीवनरेखा असं म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते कोयना धरण. पश्चिम महाराष्ट्राचं आणि किंबहुना संपूर्ण महाराष्ट्राचं पाणी, शेती आणि उद्योगाचं स्वप्न पूर्ण करणारं हे भीमकाय धरण. पण मंडळी, या धरणाचं नाव घेतलं की मनात एक मोठी भीतीची लहर येते, ती म्हणजे कोयना फुटलं तर. अलीकडे या भीतीने पुन्हा डोकं वर काढले. याच वर्षात तिसऱ्यांदा कोयना धरण परिसराला भूकंपाचे धक्के बसले आहेत. नुकताच मध्यरात्री तीन पूर्णांक चार रिश्टर स्केल तीव्रतेचा धक्का नोंदवला गेला. त्यामुळे लोकांच्या मनातली जुनी भीती आणि कोयना फुटलं तर या चर्चा पुन्हा सुरू झाल्या. आज आपण याच विषयाचा सखोल अभ्यास करणार आहोत. कोयना धरणाचा इतिहास काय सांगतो, त्याचप्रमाणे एकोणीसशे सदुसष्ट साली नेमकी काय दुर्घटना घडली होती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सततच्या भूकंपामुळे कोयना धरण खरंच फुटू शकतं का, या चर्चेमागचं नेमकं सत्य काय आहे आणि तज्ज्ञ लोक याबद्दल काय म्हणतात. चला तर मग महाराष्ट्राच्या या अत्यंत महत्त्वाच्या विषयाची सगळी स्टोरी सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Public Katta, चर्चा तर होणारच. कोयना धरणाचं स्वप्न हे काही काल परवाचं नाही मंडळी, त्याची कहाणी जवळपास एकोणीसशे दहा सालापासून सुरू होती. त्यावेळी ब्रिटिश सरकारने या भागाचं सर्वेक्षण केलं होतं. कोयना नदीचं पाणी अडवून त्याचा शेतीसाठी वापर करणं आणि त्यातून वीज निर्मिती करणं हा त्यामागचा मुख्य विचार होता. पण महायुद्ध आणि आर्थिक अडचणींमुळे त्यावेळी तो प्रकल्प पुढे सरकला नाही. पुढे एकोणीसशे पंचेचाळीसच्या आसपास भूगर्भात वीज केंद्र उभारण्याचा प्रस्ताव आला आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावर या कामाला खऱ्या अर्थाने गती मिळाली. तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्या हस्ते जानेवारी एकोणीसशे चोपन्न मध्ये या धरणाच्या बांधकामाला सुरुवात झाली. या कामासाठी स्वित्झर्लंडमधील तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेण्यात आलं होतं आणि जागतिक बँकेकडून यासाठी कर्ज घेण्यात आलं होतं. यावरूनच या प्रकल्पाची भव्यता ही लक्षात येते. महाबळेश्वर मधून येणाऱ्या कोयना नदीचं पाणी अडवून तिथे शिवसागर नावाचा प्रचंड मोठा जलाशय तयार करण्यात आला. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या काळात या कामाला प्रचंड वेग मिळाला आणि रेकॉर्ड ब्रेक वेळेत म्हणजेच एकोणीसशे चौसष्ट साली या महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण झाला आणि महाराष्ट्राला जीवनरेखा मिळाली. कोयना धरणामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक गावांमध्ये सिंचनाचं पाणी पोहोचलं, उद्योगांना लागणारी वीज मिळू लागली आणि यामुळे मुंबईसह मोठ्या औद्योगिक पट्टा विजेवर अवलंबून राहू लागला. म्हणूनच या धरणाला महाराष्ट्राची जीवनरेखा हे महत्वाचं बिरुद मिळालं. या प्रकल्पामुळे ऐंशी खेडी पाण्याखाली गेली, पण तरीही भविष्याच्या दृष्टीने या धरणाचं महत्त्व मोठं होतं. पण या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या इतिहासाला कलाटणी मिळाली ती एका विनाशकारी घटनेमुळे.
एकोणीसशे चौसष्ट पर्यंत सगळं सुरळीत होतं, पण अकरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट रोजी पहाटे चार वाजून एकवीस मिनिटांनी संपूर्ण परिसराला एका मोठ्या संकटाने घेरलं. पाटण तालुक्यासह आजूबाजूचा परिसर हा सहा पूर्णांक पाच रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपाने हादरला. केंद्रबिंदू धरणापासून अगदी पाच किलोमीटरवर होता. ही कोयना भागासाठी अक्षरशः काळरात्र ठरली. या दुर्घटनेत एकशे सत्तरहून अधिक लोकांचा मृत्यू झाला आणि हजारो घरांची पडझड झाली. या घटनेनंतर लगेचच राज्यभर एक अफवा पसरली की कोयना धरणाला तडे गेली आणि धरण फुटणार. या अफवांना जोर मिळाला कारण काही वर्षांपूर्वीच पुणे जिल्ह्यात पानशेत धरण फुटल्याच्या वेदना या ताज्या होत्या. त्यामुळे कृष्णा नदीच्या खोऱ्यात भीतीचं वातावरण पसरलं. धरण पूर्ण होऊन अवघी तीनच वर्ष झाली असताना एवढा मोठा भूकंप झाल्यामुळे अनेकांनी थेट आरोप केला की धरणामुळे झालेल्या प्रचंड पाणीसाठ्यामुळेच हा भूकंप झाला असावा. भूगर्भामध्ये याला डॅम इंड्युस्ड सिस्मिसिटी असं म्हणतात. या भूकंपाने मोठं नुकसान केलं होतं आणि त्यानंतरच कोयना फुटलं तर या चर्चा सुरू झाल्या. या धरणाची पाणी साठवण्याची क्षमता ही एकशे पाच टीएमसी एवढी प्रचंड आहे. हे भारतातील सर्वात मोठ्या धरणांपैकी एक असल्यामुळे साहजिकच एवढं मोठं धरण फुटलं तर कराड सांगलीपर्यंतचा मोठा प्रदेश वाहून जाईल या कल्पनेनेच लोकांच्या मनात धडकी भरवली. कृष्णा नदीकाठच्या अनेक गावांमध्ये सरकारने दगडी निशाणा लावून पाणी कुठपर्यंत येईल हे दाखवलं होतं, ज्यामुळे लोकांच्या मनातली भीती आणखी वाढली आणि चर्चांना खतपाणी मिळाले. नेमकी खरी परिस्थिती काय आणि भूकंपाचा धरणाशी संबंध काय आहे हे आपण जाणून घेऊ. कोयना फुटलं तर या चर्चेवर तज्ज्ञांचं नेमकं काय म्हणणं आहे हे देखील समजून घेणं महत्वाचे. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये भूकंप झाल्यावर केंद्र सरकारने या भूकंपाचा सखोल अभ्यास करण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती नेमली होती. या समितीत अभियंते, भूकंप शास्त्रज्ञ आणि भौगोलिक शास्त्रज्ञ यांचा समावेश होता. या समितीने अभ्यास करून जो अहवाल दिला त्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे या भूकंपाचं कारण कोयना धरण होतं. याबाबत कोणतीही भूगर्भशास्त्रीय पुरावे आढळले नाही. समितीला धरणातील पाणीसाठा आणि भूकंपाचा कोणताही थेट संबंध त्यावेळी आढळला नाही. त्यामुळे त्यांनी ही शक्यता तेव्हाच फेटाळून लावली होती. याउलट या समितीच्या अहवालातून दुसरी महत्वाची गोष्ट समोर आली, ती म्हणजे कोयना धरण हे भूकंप प्रवण क्षेत्रात बांधले गेले आहे. महाराष्ट्रात आणि कोयनेच्या आजूबाजूच्या परिसरात शेकडो वर्षांपासून लहान मोठे भूकंप होत आले होते. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही भूकंपाच्या नोंदी आहेत. या अहवालानुसार एकोणीसशे सदुसष्टच्या आधीही त्याच वर्षी तेरा सप्टेंबरला धरणाजवळ भूकंप झाला होता. यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते की धरण बांधल्यामुळे भूकंप होत नाही, तर हा परिसर मुळातच भूकंपाच्या दृष्टीने संवेदनशील आहे.
धरण बांधण्यापूर्वी या भागात भूकंपाच्या नोंदी या व्यवस्थित घेतल्या जात नव्हत्या, पण धरण बांधल्यावर छोट्या मोठ्या भूकंपाच्याही नोंदी घेतल्या जाऊ लागल्या. त्यामुळे अलीकडच्या काळात भूकंपाची संख्या वाढल्याचं चित्र दिसू लागलं आहे, पण ते वाढीव नोंदीमुळे आहे असं अभ्यासक सांगतात. हैदराबादमधील N G R I National Geophysical Research Institute या संस्थेने धरणातील पाणीसाठ्याचा आणि भूकंपाचा संबंध असल्याचा दावा केला असला तरी कोयना धरणामुळे भूकंप होतो हे भूवैज्ञानिकदृष्ट्या अजूनही सिद्ध झालेलं नाही. त्यामुळे केवळ धरणातील पाणीसाठा हेच भूकंपाचं कारण नाही असं तज्ज्ञांचं मत आहे. एकोणीसशे सदुसष्टच्या भूकंपाच्या धक्क्यानंतर सरकारने कोयना धरणाच्या सुरक्षतेसाठी तात्काळ मोठे निर्णय घेतले. परदेशातील अनेक तज्ज्ञांच्या मदतीने धरणाची डागडुजी आणि बळकटीकरण करण्यात आलं. कितीही मोठा भूकंप झाला तरी धरणाला धोका निर्माण होऊ नये यासाठी विशेष काळजी घेऊन उपाययोजना करण्यात आल्या. जलाशयात आजवर दोन वेळा लेफ्ट टायपिंगचे यशस्वी प्रयोग देखील करण्यात आले आहेत. आता तर याही पुढे जाऊन कोयना धरणाच्या सुरक्षेसाठी आणखी आधुनिक पाऊल उचललं जात आहे. मंडळी, धरणावर आता एक विशेष यंत्रणा ही कार्यान्वित करण्यात येत आहे. या यंत्रणेच्या माध्यमातून भूकंपाचा सखोल अभ्यास केला जाईल आणि भूगर्भातील हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवलं जाईल. धरणाच्या तळाशी, मध्यभागी आणि वरील भागात ही अत्याधुनिक उपकरणे बसवण्यात येत आहेत, ज्यामुळे धरणाला भूगर्भातील हालचालींचा होणारा परिणाम तपासता येईल आणि भविष्यात सुरक्षा अधिक बळकट करता येईल. मंडळी, याच वर्षी तीन भूकंपाचे धक्के हे कोयना परिसराला बसले आहेत. पण महत्वाची गोष्ट म्हणजे कोयनेच्या भिंतींना साधा एक चराही पडलेला नाही. यामुळे एक गोष्ट स्पष्ट होते की कोयना धरण पूर्णपणे सुरक्षित आहे आणि भूकंपाचा धक्का सहन करण्याच्या क्षमतेचं आहे. कोयना फुटलं तर या चर्चा कितीही रंगल्या तरी धरणाला भविष्यात कोणताही धोका होऊ नये यासाठी सरकार आणि धरण व्यवस्थापक हे आवश्यक ती काळजी नक्कीच घेत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या या जीवनरेखेच्या सुरक्षतेबद्दल सामान्य नागरिकांनी फारशी चिंता करण्याची गरज नाही, हेच आजचे तज्ज्ञ ठामपणे सांगतायत. मंडळी, या विषयाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल. त्यामुळेच तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Public Katta चर्चा तर होणारच ते आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.